नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विनाअनुदानित वरून अनुदानितवर बदली करण्याचा एक चांगला शासन निर्णय आपल्याकडे होता आणि ह्या शासन निर्णयाची अंमलबजावणी ही 8 जून 2020 व 1 एप्रिल 2021च्या शासनाच्या नियमानुसारच होत होती. परंतु विनाअनुदानित शिक्षकांचं हे सुख शासनाला बघावलं गेलं नाही व शासनाने 1 डिसेंबर 2022 रोजी एक परिपत्रक काढून त्यानुसार ह्या बदल्यांना स्थगिती दिली. ह्या स्थगिती दिल्यानंतर माननीय नागपूर न्यायालयामध्ये एक संस्था गेली असता ह्या बदली संदर्भामध्ये 14 डिसेंबर 2022 रोजी माननीय नागपूर उच्च न्यायालयाने सदर स्थगिती आदेश उठवावा असे शासनाला आदेश दिले, परंतु शासनाने यावर काहीच कार्यवाही नाही केली. माननीय उच्च न्यायालयाचे हे आदेशांचा संदर्भ घेऊन आम्ही माननीय संचालक, माननीय आयुक्त तथा शासनाकडे मंत्रालयामध्ये वेळोवेळी पाठपुरावा केला, परंतु शासनाने यावर काहीच पावले उचलले नाहीत. त्यांनी फक्त टोलवाटोलवीच केली. त्यामुळे अनेक प्रकरणे ही शिक्षणाधिकारी तथा शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये प्रलंबित राहिली. मग त्यातील काही शिक्षक परत माननीय न्यायालयामध्ये गेले असता माननीय न्यायालयाने अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगितले की आम्ही जर एकदा या संदर्भात निर्णय दिलेला असताना आपण वारंवार शिक्षकांना का न्यायालयात पाठवता? या पद्धतीने माननीय न्यायालयाने तीव्र नापसंती म्हणजे व्यक्त केली आणि काही अधिकाऱ्यांना कॉस्ट देखील केली. त्यामुळे काही मग त्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून व माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार माननीय शासनाने 29 एप्रिल रोजी हा बदली आदेश च्या स्थगिती संदर्भामध्ये एक परिपत्रक काढलेलं आहे. परंतु ह्या परिपत्रकानुसार आपल्याला जी अपेक्षा होती की आता विनाअनुदानित वरून अनुदानितवर बदली होण्याचा आपला मार्ग मोकळा झाला, असं काही नाहीये. या परिपत्रकामध्ये असं सांगितलेलं आहे की जी प्रकरणे उच्च न्यायालयामध्ये दाखल आहेत परंतु ज्यावर अद्याप निर्णय झालेला नाही व जी प्रकरणे शिक्षणाधिकारी तथा शिक्षण उपसंचालक कार्यालयात दाखल आहेत अशी सर्व प्रकरणे शासनाकडे वर्ग करण्यात यावी आणि त्यावर शासन निर्णय घेईल. त्यामुळे आपल्याला जी अपेक्षा होती की तसं काहीच घडणार नाही याच्यामधून. म्हणून आमची शासनाला अशी नम्रपणे विनंती राहील की आपल्या महाराष्ट्र खाजगी शाळेतील सेवेचे जे नियमावली आहे यामध्ये 1984 साली बदल्या संदर्भामध्ये एक नव्याने नियम करण्यात आला. 41(1), 2, 3, 4, 5 मध्ये अशी तरतूद करण्यात आली की नियुक्तीचे व बदल्यांचे सर्व अधिकार हे संस्थेलाच आहेत. त्यामध्ये शासनाने कसल्याही प्रकारचा हस्तक्षेप करू नये व संस्थेच्या अधिकारावर अतिक्रमण करू नये. आणि जर ती संस्था 8 जून 2020 व 1 एप्रिल 2021च्या नुसार जर कार्यवाही करत असेल, बदल्या करत असेल, तर अशा बदल्यांना माननीय शिक्षणाधिकारी व माननीय उपसंचालक हे सक्षम अधिकारी आहेत, त्यांनी सरळ सरळ मान्यता द्यावी. यांनी कुठेही शासनाकडे सर्व प्रकरणे वर्ग करू नयेत अशी आमची माननीय शासनाला विनंती आहे व अधिकारांचे विकेंद्रीकरण केंद्रीकरण करण्यात येऊ नये अशी आमची भूमिका राहील. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.